Welcome back to my new vlog. आणि आता मी केली होती रिव्हर राफ्टिंग. रिव्हर राफ्टिंग झाली आणि आता मी निघालो होतो पुढच्या प्रवासाला. पण त्याच्या आधी खूप अशी भूक लागली होती, म्हणून आता आम्ही एका, एका ठिकाणी थांबणार होतो जेवणासाठी. वातावरण खूप छान दिसतंय, पाऊस पडतोय बाहेर, खूप छान वाटत होतं, थंड थंड मस्त मस्त.
तर आम्ही आलो आहेत इथे जेवण करायला. रिव्हर राफ्टिंग करून झाल्यानंतर इतकं थकलो आहे की बस. बाहेरचं वेदरही खूप छान आहे. थांबा, मी तुम्हाला वेदर दाखवतो. आता इथला पुढचा प्रवास असणार आहे रुद्रप्रयागसाठी. तर रुद्रप्रयाग काय आहे मी पण नाही बघितले, पण असं म्हणतात की तो तिथे दोन नद्यांचा संगम आहे. आता मला तिथे गेल्यावरच कळणार आहे नक्की काय आहे ते. दुपारचं जेवणही आलेलं आहे, कढाई पनीर, पुलाव आणि रोटी.
तर आम्ही इथे आलो होतो रुद्रप्रयागला. तर रुद्रप्रयागला इथे दोन नद्यांचा संगम तुम्हाला इथे म बघायला मिळतो. एक नदी होती अलकनंदा आणि दुसरी होती मंदाकिनी. अ, मंदाकिनी नदी जी येते ती केदारनाथवरनं येते आणि अलकनंदा जी नदी येते ती बद्रीनाथमधून येते. आणि इथे दोन नद्यांचा इथे संगम होतो आणि दोन नद्यांचा इथे संगम झाल्यावर इ-, इथे गंगा नदी तयार होते. म्हणून ही जागा अशी खूप पवित्र मानली जाते. जी ग्रीन नदी दिसते ती आहे अलकनंदा आणि जी दुसऱ्या बाजूची थोडीशी अशी दूषित नदी जी वाटते, दूषित नाही म्हणता येणार तिला, बट तिचा कलर तसा आहे, तर ती नदी आहे, तर ती आहे मंदाकिनी. तर ह्याच्या पाठीमागे दोन, अ, कथा ऐकायला मिळतात. पहिला असं की इथे भगवान शिवाने रुद्र अवतारात तांडव नृत्य केलं होतं आणि दुसरं असं आहे की जे महर्षी नारद होते त्यांना भगवान शिवाने रुद्र अवतारात दर्शन दिलं होतं, म्हणून या शहराला रुद्रप्रयाग असे नाव दिले गेले आहेत. तर पाऊस असल्यामुळे आम्हाला खाली नाही जाता आलं आणि वेळेचंही बंधन होतं, त्यामुळे आम्ही वरतूनच दर्शन घेतलं.
पाऊस खूप जास्त पडतोय आणि आता
पाऊस पडतोय वरून पाऊस. आणि आम्ही दोघी मॅचिंग, आपल्या दोघींचं घे.
अरे हा, आम्ही दोघी असं छान मॅचिंग मॅचिंग घालून आलो आहोत.
आणि त्याचा पा- पचका झालाय पचका.
हो ना, आम्हाला मेकअप करायला टाइम भेटलाय ना, आम्हाला फोटो काढायला वेळ भेटतोय.
पाऊसच चालू आहे.
पण वेदर खूप छान आहे इथलं. आतमध्ये जाऊया, पाऊस खूप लागतोय.
तर रुद्रप्रयागचा जो संगम तो आमचा बघून झाला आणि आता आम्ही निघालो होतो माँ धारी देवीला, म्हणजेच आमच्या पुढच्या प्रवासाला.
हे आहे मा धारी देवीचं टेम्पल आणि ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे म्हणजे ही देवी जे पण चारीधाम आहे, गंगोत्री, यमुनोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ, त्यांची रक्षक मानली जाते.
आणि हे जे मा धारी देवीचं जे मंदिर आहे ते नदीच्या मधोमध आहे आणि तिकडेच आता आम्ही मंदिराच्या दिशेने चाललो होतो.
ये है जय बजरंग बली टेम्पल. ही आहे मा धारी देवी.
टेम्पल वरती जाय सब वरती.
जय हो जय शंकरा. हे बघा, मंदिरच्या आसपास असे स्टॉल आहे.
पौराणिक कथेनुसार मा धारी देवी हा काली माताचाच अवतार मानला जातो. तर वरचा भाग जो आहे तो महाधारी देवी म्हणून इथं मंदिरात पूजनीय आहे आणि दुसरा जो भाग आहे तो कालीमठमध्ये आहे. तर मा धारी देवीचे तुम्हाला तिथे तीन स्वरूप बघायला मिळतात, म्हणजे देवी तीन रूपं बदलते. सकाळी ती एका मुलीपासून स्त्रीमध्ये आणि नंतर कालांतराने वृद्ध महिलेमध्ये रूपांतरित होते. म्हणजे सकाळी ती बाल अवस्थेत असते, दुपारी ती एका स्त्रीच्या अवस्थेत असते आणि संध्याकाळी ती वृद्ध महिलेच्या अवस्थेत असते. असे देवीचे तीन स्वरूप तुम्हाला तिथे गेल्यावर बघायला मिळतात. ह्या मंदिराची अशी एक आख्यायिका आहे की एकदा हे मंदिर पुरात वाहून गेले होते आणि मा कालीची मूर्ती एका दगडावर येऊन आदळली. तर ह्या जवळच्या धारो गावातील ग्रामस्थांनी त्या देवीचा दिव्य आवाज ऐकून देवीची ती मूर्ती सध्याच्या जागेवर तिला स्थापित केलं आणि त्यामुळे ह्या मंदिराला धारी देवी असे नाव पडले होते. आणि ह्या देवीची अशी एक आख्यायिका आहे की ही मंदिर कोणत्याही छताखाली ठेव ठेवू नये. म्हणजे आम्ही पण मंदिरात जेव्हा दर्शनाला गेलो होतो ना, तर हे संपूर्ण मंदिर आहेच, पण जिथं जी देवीची मूर्ती स्थापना केली आहे ना, त्या देवीच्या वरती कुठल्याही प्रकारचं छत नाही. म्हणजे त्या देवीच्या अंगावर पाऊस पण पडत होता तिथे, ती देवी पूर्ण ओली चिंब झाली होती, पण तरी पण तिथे वरती छत नाही आहे. हे तर असं म्हटलं जातं की माँ धारी देवीला फक्त मोकळ्या आकाशातच राहायला आवडते. एवढंच काय तर आपण तिला फोटोमध्ये सुद्धा कैद करू शकत नाही. त्यामुळेच मला मंदिरातलं शूटिंग घेता आलं नाही, इवन मंदिराच्या आसपासचं शूटिंग पण घेता नाही आलं. पण तिथला जो आजूबाजूचा परिसर होता खूप छान होता. हे जे मंदिर आहे ना, ही जी नदी आहे ही अलकनंदा म नदी आहे आणि अलकनंदा नदीच्या मधोमध हे मंदिर आहे. तर तुम्ही बघू शकता खूप असं सुंदर इस इथला आसपासचा परिसर होता. खूप छान अशा लाईटिंग लागलेल्या होत्या आणि ते दर्शन करून मनाला खूप असं प्रसन्न वाटलं.
हे बघा, हे असं लाईट लागली छान वाटतं आता.
त्यानंतर आम्ही ते काही फोटोज क्लिक केले. खूप छान असं वेदर होतं इथे.
कोणतं आहे? कसला ब्रिज आहे?
हं?
ब्रिज कसला आहे?
दर्शन वगैरे केलं, आता मी चाललोय गाडीच्या दिशेने. हे पण बरंच खाली मंदिर होतं.
दर्शन वगैरे करून झाल्यावर आम्ही ते चहा घेतला आणि मग आम्ही आमच्या पुढच्या दिशेला निघालो. आम्ही आता रूमवर चाललो होतो स्टेसाठी. इथे खूप असे छान लाईटिंग दिसत आहे घाटामध्ये.
सो आता आलो आहे आम्ही रूमवर आणि आता आम्ही चाललो आहे जेवायला. तर आजचा ब्लॉग मी हा इथेच एंड करते. बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री, सारंगे.
आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही आता जेवण झाल्यावर मस्त इथे रस्त्याने फिरत होतो.
हे बघा, मी उत्तराखंडच्या रस्त्यावर फिरतोय.
लाईट गेली.
<laughs> पाचोळा सैरा वैरा वारा. मला हे सगळं बघून रात्रीच खेळ चालीची म्युझिक आठवते. चलो.